गणेश नाईक खबरदार, इथून पुढे एकनाथ शिंदे साहेबांच्या बद्दल एक शब्द जरी बोललात ना, उरल्या सुरल्या अब्रूचे धिंडवडे निघतील तुमचे. अरे तुम्ही काय आमचं नामोनिशान साफ करणार? त्यापेक्षा आधी स्वतःचं चारित्र्य साफ करा.
ज्योती वाघमारे यांचे गणेश नाईकांवर घणाघाती प्रत्युत्तर. अवकातीत रहा असा सज्जड दम गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना आपली लायकी ओळखून बोलावे. इथून पुढे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल एकही चुकीचा शब्द काढल्यास उरल्या सुरल्या इभ्रतीचे धिंडवडे काढले जातील. दुसऱ्यांचे नामोनिशाण साफ करण्यापेक्षा गणेश नाईक यांनी स्वतःचे चारित्र्य साफ करावे. ज्यांच्यावर बलात्कार आणि विनयभंगासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारू नयेत. राजकारणातील अण्णा नाईक गणेश नाईक यांचे रात्रीच खेळ चालतात अशी घणाघाती टीका करत त्यांना राजकारणातील अण्णा नाईक ही उपमा. भाजप नेत्यांना राजकीय नसबंदीचा सल्ला. गणेश नाईक रोज एकनाथ शिंदेंवर विनाकारण टीका करत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी या भटक्या कुत्र्यांची राजकीय नसबंदी करावी, अन्यथा ही परिस्थिती हाताबाहेर जाईल. पिसाळलेल्या कुत्र्याला म्युनिसिपालिटीच्या गाडीत टाकून त्याचा बंदोबस्त कसा करायचा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींना चांगलेच ठाऊक आहे.
गणेश नाईक खबरदार, इथून पुढे एकनाथ शिंदे साहेबांच्या बद्दल एक शब्द जरी बोललात ना, उरल्या सुरल्या अब्रूचे धिंडवडे निघतील तुमचे. अरे तुम्ही काय आमचं नामोनिशान साफ करणार? त्यापेक्षा आधी स्वतःचं चारित्र्य साफ करा. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं नामोनिशान साफ करणारा मायकालाल अजून जन्माला यायचा आहे. गणेश नाईक, अवकातीत राहा. तुमची ख्याती ही फक्त पक्ष, कपडे आणि बायका वारंवार बदलण्यासाठी आहे. अरे ज्यांच्यावरती बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत, ज्यांच्यावरती विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत, जे स्वतःच्या मुलाला पितृत्वाचं नाव देऊ शकत नाहीत ना, त्यांनी आमच्यावरती बोलूच नये. ज्यांचे फक्त रात्रीच खेळ चालतात ते राजकारणातले अण्णा नाईक म्हणजे गणेश नाईक आहेत. आणि अशा या नायकाचे सगळे काळे धंदे बाहेर काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अलीकडे गणेश नाईकाचा एकच धंदा झालाय की रोज उठायचं आणि एकनाथ शिंदे साहेबांवर भुंकायचं. पण लक्षात ठेवा, हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. आणि मला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा सांगायचंय की लवकरात लवकर या राजकारणातल्या भटक्या कुत्र्याची राजकीय नसबंदी करा, नाहीतर आम्ही जरी महायुतीत असलो तरी या पिसाळलेल्या कुत्र्याला म्युनिसिपालिटीच्या गाडीत घालून कसा बंदोबस्त करायचा हे लाडक्या बहिणींना चांगलंच माहिती आहे.